या श्रीराम सेवा प्रासादिक वारकरी भजन मंडळ आणि श्रीराम मंदिराच्या भव्य दिव्य प्रांगणामध्ये गेले 48 वर्ष चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्याच माध्यमातून प्रभुरामचंद्राचं मंदिर निर्माण करणं. जुनं मंदिर खूप मोडकळीस आलेलं आहे, स्लॅब डागडुजीला आलेलं आहे, सर्वच काही अघटित घटना घडण्याच्या अगोदर आपण हे नवीन मंदिर बांधण्यासाठी आता सर्वांनी एका अभंगामध्ये वर्णन आहे, तू झाला रामराजा आम्ही वानरांची फौजा, त्याप्रमाणे आम्ही वानराच्या फौजेच्या रूपाने प्रभू रामचंद्रांच्या सत्ययुगामध्ये वानरसेनेने सागरावरती सेतू बांधला, तर आम्ही आता सागरावरती सेतू नाही बांधणार आहे, पण प्रभू रामचंद्राच्या पंचायतनाचं शिवाजीनगरच्या पुण्यभूमीमध्ये अयोध्या निर्माण करण्याचं एक शपथ घेतलेली आहे आणि ती अयोध्या निर्माणच करणार असं सर्वांना, लहान मुलापासून तर वयोवृद्ध आबालवृद्धांपर्यंत सर्वांनाच वाटतं की शिवाजीनगरचं राम मंदिर तयार व्हावं, तयार व्हावं, तयार व्हावं. या सर्वासाठी सर्व जनता कसोशीने प्रयत्न करत आहे, सर्व वानर होण्यासाठी सर्व धडपड करत आहे आणि दिव्य स्वप्न आहे आमचं. यावर्षी 48 वर्ष पूर्ण झाले तर पुढच्या 2027ला भव्य दिव्य अशा राम मंदिराच्या प्रांगणामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे श्रीराम प्रभुरामचंद्राचा जन्मोत्सव सोहळा साजरा व्हावा हीच सर्वांची इच्छा आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. शिवाजीनगरच्या भव्य दिव्य परिसरामध्ये आज शिवाजीनगर फक्त नावानेच अस्तित्वात आहे. नाव शिवाजीनगर आणि शिवाजीनगरमध्ये हिंदू समाज अल्पसंख्याक झालेला आहे, तरीसुद्धा इथे भव्य दिव्य असणारं मंदिर श्री प्रभुरामचंद्राचं मंदिर हे जीर्णोद्धारासाठी सर्व जनता झगडून तयार करण्यासाठी उभी राहिलेली आहे आणि ते मंदिर पूर्णत्वास जावं ही सर्वांची इच्छा आहे. ते मंदिर पूर्णत्वास जाण्यासाठी सर्व जनता वानर सेना बनून कसोशीने प्रयत्न करतात आणि ते मंदिर पूर्ण व्हावं. 2027ला नवीन मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव सोहळा साजरा व्हावा. 48 वर्ष चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह त्या प्रभू रामचंद्राच्या भव्य दिव्य प्रांगणामध्ये साजरा व्हावा, प्रभूचा जन्मोत्सव साजरा व्हावा ही सर्वांची इच्छा आहे आणि ती इच्छा प्रभू रामचंद्र आमच्या सर्वांकडून पूर्ण करून घेऊन नवीन मंदिरात हे प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव साजरा होईल हीच माझ्या मनोकामना आहे आणि ती प्रभू रामचंद्र पूर्ण करेल एवढीच इच्छा. रामकृष्ण हरी.